कसं आहे भाई नजारा, दोन्ही साईडने जंगल, मधून रोड. भाई बिबट्या भाऊ भेटला इथं तर जरा बरं होईल.
सुनो भोसडी विन्ना तुनक तुनक तुन्नी सुनो भोसडी विन्नी.
बाय. या बोईतून गाडी घालायची आता. बघतो कुठं लोकेशन आहे. चालत चालत चाललोय पहिलं. बघा मित्रांनो, झाली इथं किरकिर. रिक्षा ठोकली फोर व्हीलरला. हे बघा, सकाळ सकाळ जाटोपाट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण गेलो होतो सोलापूरला मागचे 4 दिवस. सोलापूर आणि सांगो, आपलं काय म्हणतात त्याला, सोलापूर, उस्मानाबाद आणि सांगोला, 3-4 दिवस तिकडेच गेले आपले. आपली काही गाडी बी लवकर लोड नाही झाली, त्यामुळे मी काही व्हिडिओ पण नाही बनवला. व्हिडिओ बनवले पण शॉर्ट व्हिडिओ बनवले मी, नाही का मित्रांनो. आता आलो आहे पुण्यात. सांगोल्यावरनं गाडी भरून आणली होती आपली. बघा, इथं आल्या पुण्यात ते एसीचं काम निघालं, तर इथं आपण एसीचं काम बीम केलेलं आहे मित्रांनो. आता गाडीचं आता पहिलं निघायचं आपल्याला मुंबईला. मुंबईत ते जे माल टाकलेलं आहे गाडीमध्ये, ब्लड आहे आपल्या, तर त्या ब्लडमध्ये बर्फ टाकायचा आहे आणि मग तिथनं पुढं जायचं आहे आपल्याला अहमदाबाद. तर चला मित्रांनो, निघूया. चला तर मित्रांनो, गाडीचं काम बीम झालंय आपल्या एसीचं गाडीच्या. आता एक जण शूटर येतोय, माझा मावस भाऊ, त्याला पिकअप करू आणि निघू मुंबईला. चला चला तर मित्रांनो, इथनं पटकीने भावाला उचलतो. आई घातली तिकडनं पार्टीवाला फोन करायला लागलाय. आज दुपारीच पोहोचायला पाहिजे होतं मुंबईला, पण आता काय झाटोपट झाली आपल्या माग. चालतंय.
अरे.
तर मित्रांनो, सौरभला पिकअप केलेला आहे आपण. आता निघू मुंबईच्या दिशेने. चला तर मित्रांनो, दिवसभर गाडीचं काम करून डोक्याची आई धावलेली आहे बाई. आता वाजल्यात 12:30, 12:45 झाल्यात. तर जरा काहीतरी खातो, अंडा भुर्जी खातो जरा. इथं वाकड फाट्याला आलोय. हा हा हा, थंडीनी गांड फाटली बाई. गाडीमध्ये काही थंडी बिंडी वाजत नाही बेंच्यात, पण बाहेर आलं की डायरेक्ट डोक्याची आई जाऊन जाती. चला बघू आता केवढ्याला आहे. चला तर मित्रांनो, नाश्ता बिष्टा झाला आपला. हा माझा भाऊ सौरव. चला निघू. मित्रांनो, सोलापूर सांगोल्याला मजा आली भाई, पण मुंबईला जायचं म्हणलं ना डोक्याची आई घेऊन जाते बघ. आता तिकडं जायचं, गल्ली बोळा छाटोपट, लय झाटोपट आहे.
नेहमीप्रमाणे घाट जाम मित्रांनो. आहे जवळ या घाटातून काय आपलं जाणं येणं बंद होत नाही. हे असं जाताना हे ट्रॅफिक दिसतं आणि येताना आपल्याला तोंड बारीक करून बसायला लागतंय त्याच ट्रॅफिक मध्ये.
500 meters, keep right to take the flyover.
पोहोचलो आता मित्रांनो मुंबईमध्ये आपण. सकाळचे वाजले 4:30. अजून लोकेशन आपलं तसं 1.5 तासावर आहे. चला ट्रॅफिकच्या आधी जाऊ. आहे जवळ 1 तासाचं लोकेशन राहिले अजून. चहा बी मारतो आई घातली तर सकाळ सकाळ बी गर्दी बेंच. हे बघा गाड्या. मित्रांनो आता झाटोपट अशी झाली, पुढे बॅरिकेड आहे, आपली गाडी जात नाही आणि दुसरा रोड नाही. पुढे आहे का?
सिकनाक्याला जावं लागेल.
बघा मित्रांनो झाली तर किरकिर, रिक्षा ठोकली फोर व्हीलरला. हे बघा सकाळ सकाळ जाटोपाट लय खतरनाक लवडे लागलेत मित्रांनो. एक तर पहिलंच आहे जवळ तिथं 5ला जाऊन पोचलोय भेंचोत, ते मॅप सारखं त्या बॅरिकेडलाच घेऊन जातोय. फिरून फिरून तिथं चाललोय, 2 तास झाले. सकाळचे 7 तिथंच वाजले आई जवळ. परत मग आलो, दाखवलं कसं तरी बाहेरचा रोड बेंचत. इथं आलोय आता, इथं रोमिंग चालू झाले. सगळी झाटोपट माझ्याच नशिबात आहे का काय काय माहित कळत नाही. आईची पुच्ची आणली सकाळ. आईच्या गावात इथं बाथरूमला बी पैसे देऊन लाईनीला थांबतात लोक. आई घातले काय खरं नाही. आई जवळ असली जिंदगी जगण्यापेक्षा गावाला जाऊन बिगारी काम करीन ना मी भेटत. या बोळीतून गाडी घालायची आता. बघतो कुठं लोकेशन आहे, चालत चालत चाललोय पहिलं. मित्रांनो बघा कसल्या बोळीत गाडी घातली. आता इथनं पुढं मोठी गाडी आली की डायरेक्ट झाट होऊन जाणार बाई, असंच आहे इथं. मित्रांनो गाडी लावलेली आहे आपली बर्फ भरायला. इथं एअरपोर्टच्या जवळच आहे. तुम्हाला विमान दाखवतो उभा राहिलेले. हे बघा विमान.
बाय.
फोडू क्या? चला.
मित्रांनो, आपलं मुंबईतलं काम झालंय आता सगळं. आता आपण निघालोय, लागलोय आता अहमदाबाद हायवेला, सुरत अहमदाबाद हायवे. आता इथं काहीतरी नाश्ता बिस्टा करतो आणि डायरेक्ट निघतो आपला रांग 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 रांग. रात्री काय 2च तास झोपलो आहे घातली, झोप पण नाही झाली. आज दिवसभर जेवढा रूट मारता येईल तेवढा मारतो, संध्याकाळी जरा निवांत झोपतो. कसे नजारे, असले नजारे बघण्यासाठी मित्रांनो लय गाठ घासायला लागते भाई. रात्री 2 तास झोपलोय फक्त, आता गुजरातला चाललोय. आहे 5-6 तासाचा रोडच आहे, पण मजा येते भाई. रोड आहे मस्त आहे, सुनसान रस्ता, डोंगर, नजारे, दऱ्या, झाडं झुडपं भाई, याच्यातच खरं आयुष्य आहे मी तर म्हणतो. गंभीर विषय. चला. टोलचा रिचार्ज संपल्यामुळं थांबलोय साईडला. गाडी लावली आपली इथं. भाऊने मोबाईल घेतलाय, आता रिचार्ज करतो. झाला रिचार्ज मित्रांनो. मालक एका मिनिटात रिचार्ज करतात राव, पण येड जवळ ऐकलंच ऐकतच नाही. गाडी आहे म्हणजे थोडं थांबवत जा की म्हणावं लावडे. मित्रांनो, आलो आता आपण महाराष्ट्र चेकपोस्टला. आई जवळ इथं वजन बिजन होतं वाटतं गाडीचं.
आलोय मित्रांनो चेकपोस्टला. आता महाराष्ट्र चेकपोस्ट आहे इथं. गाडीचं वजन बिजन होणार आता किती. मित्रांनो, झाली आपली आता गुजरात मध्ये एंट्री भाई. गुजरात पासिंगच्या गाड्या लागल्या इथं. पहिल्यांदाच आलोय भाई गुजरातला. मित्रांनो, आता वाजले 5:30. रस्त्याचं जरा कन्फ्युजन झालं होतं, त्याच्यामुळे गाडी थांबवली, चहा वगैरे घेतला इथं. त्याच्यामुळे विमल घेतला 50वाला. त्याला विचारलं कुठून रोड जातो अहमदाबादला, तर सरळ जा म्हणला राईट. आपल्याला जरा त्या साईडनी जरा शॉर्टकट दाखवत होते, तर सरळ जाऊ. शॉर्टकटच्या नादाला लागून मोकार अडकला, काय उपयोग. पुढे गाडी. चला तर निघू.
पुण्यानं जगाले का दिलं बे हकाडा? काहून तो पुणे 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 करून राहिला बे? ही म्हणजे का? एकदा बोललात परत बोलू नका. कुठे भेटलात तिथे भेटू नका. पुण्यानी जगाला काय काय दिले ऐकायचंय.
चला तर मित्रांनो, दिवस गेला आपला गाडी चालवण्यात. काल रात्रीपासून गाडी चालवतोय मी. आत्ता वाजले संध्याकाळचे 7. 7 वाजून 13 मिनिटं झालेले मित्रांनो आणि अजून आपला 4 तासाचा रोड आहे. आता एक तासाभरात कुठंतरी गाडी जेवाय घेतो, मस्त जेवण बिवण करतो आणि मग पुढचा पट्टा आणतो. चला.
7:45 वाजल्यात मित्रांनो, जेवाय थांबलोय आता. बघू, घेतो लवकरच जेवून आज. आई घातली काय तिथे गेल्यानंतर. आणि अहमदाबादमध्ये दारू बी बंद आहे, दारू भेटत नाही, म्हणून घेतो लवकरच जेवून. बघा, इथं थांबतोय जेवायला.
मॅप गंडवतोय रे लय.
काय बा, आता काय विषय नाही. आता जेवाय बसलोय, मा पेमेंट ना.
गुजराती थाळी, गुजराती थाळी.
चला तर मित्रांनो, जेवण बिवण झालंय आपलं आता. आता निघू, आता डायरेक्ट ठेप्याला थांबायचं बाई. बघू, आज गाडी खाली झाली तर चांगलंच आहे.
It's only fueling more conspiracy theories.
कमाल की बात यह थी कि इन थ्योरीज को फैलाने वालों में सबसे आगे थे डोनाल्ड ट्रंप के सपोर्टर्स। कुछ समय बाद खुद ट्रंप भी एक ट्वीट को रीट्वीट करते हैं, जिसमें लिखा था कि एप्स्टीन ने आत्महत्या नहीं करी, बल्कि उसके पास बिल क्लिंटन से जुड़ी सीक्रेट जानकारी थी, इसलिए बिल क्लिंटन ने ही उसकी हत्या करवा दी। ट्रंप के सपोर्टर्स में "Epstein didn't kill himself" एक बड़ा पॉपुलर स्लोगन बन गया। 2024 अमेरिकन प्रेसिडेंशियल इलेक्शंस में
मित्रांनो, हे बघा, आपण अहमदाबादच्या जवळजवळ आलोय, म्हणजे पोहोचलोय थोडक्यात. इथं बघा, मला वाटलं आई घातली हे मोदीचं गाव आहे. गुजरातचा लयच खतरनाक विकास केलाय, लय विकास केलाय खतरनाक. मला वाटलं इथं नुसता झगमटा चमचमाटा असं नाही जावं, पण इथं कसर कोणती झाले, भिवंडीत आल्यासारखं वाटायला लागलंय मला. भिवंडीत सगळा फेक विषय आहे भाई. बंद कर, बंद कर. केम मोठा भाई मजा मा आलोय भाई आपण अहमदाबाद मध्ये. गाडी बिडी खाली झालेली आहे आपली. आता शनिवारी मागच्या गाडी भरली होती आपण सांगोल्यातनं. आई जवळ आज इथं गाडी ह्या शनिवारी खाली झाली. तर गाडी बिडी खाली झाली मित्रांनो, ट्रिप आपली संपलेली. आपला व्हिडिओ आता एक अर्धा एक तासात मी सॉरी, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला कळूनच जाईल ते. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा भाई. चला बाय.